mazamaharastranewsnetwork, सर्वसामान्य जनतेचा.
शिंदे साहेबांकडनं ते वाईट कर्म आता सगळं.
क्षेत्र में काम.
आज आम्ही महिला श्री शक्तीशी संवाद करण्यासाठी आलो आहोत. माझ्यासोबत उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांचा आदेश घेऊन आलेलो आहोत. माझ्यासोबत आमच्या नगरसेविका निधी शिंदे आहेत, आमच्या विधानसभा संघटक शालिनीताई सावंत आहेत, आमच्या शाखा संघटक सोनाली म्हात्रे आहे, त्यांनी सात आठ वर्ष या विदर्भामध्ये संपर्क प्रमुख म्हणून काम केले, त्या आमच्या भावेताई आहेत आणि आत्ताच भले उशिरा झालं पण पोचले. अशा सगळ्या ताया ताया आम्हाला भेटल्या. मुळात गोंदिया हा जो भाग आहे हा गडचिरोली आणि गोंदिया म्हणजे नक्षलवाद्यांचा मूळ स्थान असं मानलं जातं. परंतु आता लोकांच्या बोलण्यावर आम्हाला असं कळलं की ते नक्षलवादी परवडले आणि हे राज्यात जे सरकार बसलंय ते फार नक्षलवाद्यांपेक्षाही भयानक आहे. आताच आम्ही ऐकलं जी घरकुल योजना आहे पंतप्रधानांच्या आवास, याच्यामध्ये भाजपाच्याच काही लोकांनी, मी सांगितलं उदाहरणं द्या, नावासहित द्या, बापालाही घर दिलं, आजोबालाही घर दिलं, नातवालाही घर दिलं, मुलालाही घर दिलं. याचा अर्थ इथे भाजपाची जी टीम आहे ती अशा लोकांना हेरून त्यांच्या एकाच कुटुंबातल्या चार चार पाच पाच लोकांना घरं पास करून आणताय आणि ती पास करत असताना नक्की तिथे तो काही जो भ्रष्टाचार असतो तो होतो आहे असं इथल्या लोकांचं म्हणणं आहे. आणि त्याच्यासाठी मी इथल्या लोकांना सांगितलं ते नावासहित आम्हाला तुम्ही सादर करा की जेणेकरून हा जो दिल्ली ते गल्ली हा जो भ्रष्टाचार चाललाय आणि नुसता भ्रष्टाचार नाही तर गरिबांवर अन्याय चाललाय, त्याच्यासाठी आवाज हा उठलाच पाहिजे. महाविकास आघाडी हे ताकदीने आता लढते. गोंदियामध्ये चार विधानसभा येतात, चार विधानसभेमध्ये नक्की एक विधानसभा आम्ही लढणार म- मशाल निशाणीवर, बाकी तीन उर्वरित जे पक्षप्रमुख आणि आमचे आघाडीचे प्रमुख आहेत ते ठरवतील. त्या त्यांनाही सगळेजण आम्ही महाविकास आघाडीमध्ये मदत करून एकमेकांना सहाय्य करू आणि अख्खा सुपंथ धरून विधानसभेत जाऊ असा जो लोकांचा कल आहे तो कल आम्ही निश्चित इथे पूर्ण करणार. मोठ्या संख्येने महिला आलेल्या होत्या.
तिन्ही विधा आणि पदाधिकारी बोलवलेले होते आम्ही. त्या पदाधिकाऱ्यांमधनं आम्हाला भरपूर माहिती मिळाली. त्यामुळे मला असं वाटतं येणारी विधा जो विधान भवनावर जो भ भगवा, त्याचबरोबर महाविकास आघाडीचा जो झेंडा आहे तो शंभर टक्के फडकणार आहे. एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर जागा इथला प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक काँग्रेसचा पदाधिकारी, प्रत्येक राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार यांचे जीव तोडून काम करतील आणि इथला मतदार त्यांना हमखास त्यांच्या सोबत राहणार. त्यामुळे एकशे सत्तर ते एकशे पंच्याहत्तर सीट घेऊन महाविकास आघाडी यशस्वी होईल.